आणि निवडणुका लागल्या आणि मग तुमची सगळी मतं बदलली. तुम्हाला निवडणुका लागल्यावर लक्षात आलं, आता निवडणुकीला तुम्हालाच उभारावं लागणार आहे. आणि मग तुम्ही आता ठरवलं की आता आपण काय उभारायचं नाही, मग कुठला तर राजकीय बळी आपण शोधला पाहिजे. आणि मग शाहू महाराज साहेबांनी त्यांनी गळ घातली. ते म्हणाले, हा कुस्तीचा आखाडा आहे निवडणूक म्हणजे. आणि मग निवडणुकीच्या आखाड्यामध्ये कुस्तीच्या मैदानामध्ये दोन मल्ल उभारले तर मग कोण मोठा आहे कोण लहान आहे याचा विचार न करता कुस्ती खेळत असताना ज्या पद्धतीनं डाव टाकला पाहिजे, टांग मारली पाहिजे, अंगावर माती टाकली पाहिजे, त्या पद्धतीने सगळं होणार. आणि म्हणून राजे साहेबांना, मुश्रीफ साहेबांनी, महाराज साहेबांना, मुश्रीफ साहेबांनी विनंती केली होती, आपण या मैदानामध्ये येऊ नका, भेटी देऊन आम्हाला सुद्धा विधायक अशा पद्धतीच्या सूचना द्याव्यात, ही विनंती आजच्या बैठकीच्या निमित्तानं करतो. खरं म्हटलं तर आता निवडणुकीची सुरुवात झालेली आहे. ग्रामीण भागामधून आम्ही प्रचाराचे दौरे आखलेले आहेत, पण पलीकडच्या बाजूने मात्र आमच्या मित्रमंडळीने वेगळ्याच पद्धतीचा फंडा वापरायचं ठरवलंय. त्यांनी ठरवलं होतं की प्रचारच होणार नाही, कारण आता शाहू महाराज उभारले, त्यांच्या विरुद्ध कोण उभारणार, अशा पद्धतीने त्यांच्या मनामध्ये पहिल्यांदा होतं. आणि मग संजय मंडलिक तर आता कुणाला दिसतच नाही, भेटतच नाही, अशा पद्धतीचा एक कांगावा माध्यमांच्या माध्यमातून त्यांनी केला. आणि परवा परवापर्यंत अगदी माझं कौतुक करणारे जे नेते आहेत कोल्हापूर जिल्ह्यातले, आता त्यांना मी अचानक चुकीचा वाटायला लागलो, नालायक वाटायला लागलो, भेटत नाही म्हणायला लागले. परवा परवापर्यंत माझं कौतुक करत होता. 2026 पर्यंत कोल्हापूर जिल्हा हा संजय मंडलिकांच्या नेतृत्वाखाली अतिशय आघाडीवर असेल, अशा पद्धतीची भाषणं तुम्ही करत होता. आणि निवडणुका लागल्या आणि मग तुमची सगळी मतं बदलली. तुम्हाला निवडणुका लागल्यावर लक्षात आलं, आता निवडणुकीला तुम्हालाच उभारावं लागणार आहे. आणि मग तुम्ही आता ठरवलं की आता आपण काय उभारायचं नाही, मग कुठला तर राजकीय बळी आपण शोधला पाहिजे. आणि मग शाहू महाराज साहेबांनी त्यांनी गळ घातली, महाराज साहेब उभा राहिले. आणि महाराज साहेब उभारल्यानंतर प्रत्येक जणाला त्या गादीचा सन्मान आहे. आणि मग प्रत्येक जण म्हणाला, महाराज साहेब उभारले, आता कसं करायचं? तर आमच्या उत्तम कांबळेंनी माझं ते कोडं सोडवलं. ते म्हणाले, हा कुस्तीचा आखाडा आहे निवडणूक म्हणजे. आणि मग निवडणुकीच्या आखाड्यामध्ये कुस्तीच्या मैदानामध्ये दोन मल्ल उभारले तर मग कोण मोठा आहे कोण लहान आहे याचा विचार न करता कुस्ती खेळत असताना ज्या पद्धतीनं डाव टाकला पाहिजे, टांग मारली पाहिजे, अंगावर माती टाकली पाहिजे, त्या पद्धतीने सगळं होणार. आणि म्हणून राजे साहेबांना, मुश्रीफ साहेबांनी, महाराज साहेबांना, मुश्रीफ साहेबांनी विनंती केली होती, आपण या मैदानामध्ये येऊ नका, कारण तुमच्या सन्मानाला कदाचित आमच्या हातून ठेच कदाचित लागेल. पण ती विनंती त्यांनी मानली नाही, कारण त्यांची सुद्धा कदाचित राजकीय महत्वाकांक्षा होती का काय माहिती नाही. ज्या पद्धतीनं या कोल्हापूरच्या गादीवरती वारसदार म्हणून आले, त्याच पद्धतीनं सुद्धा एक प्रकारचा हा राजहट्ट आहे की आपण लोकसभेला सुद्धा जावं. आणि म्हणून हे सगळे राजहट्ट पुरवण्यासाठी काय कोल्हापूरची जनता राहिलेली नाही. या कोल्हापूरच्या जनतेला विकास पाहिजे आहे आणि विकासाच्यासाठी मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी या निवडणुकीला महायुतीनं मला उमेदवार उभा केलेला आहे आणि माझी आपल्या सर्वांची साथ मला आवश्यक आहे. आणि मग माझ्या मित्रांचं कालचं भाषण मी वृत्तपत्रामध्ये ऐकलं, ते म्हणतात आता महाराज साहेब जर खासदार झाले तर प्रत्येक ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी प्रचार कार्यालय आम्ही उभा करणार आणि कुणालाही पत्र लागली तर त्यांच्या सहीची पत्र मी ते ठेवणार. मला वाटतंय अजिंक्य ताराच्या वेगवेगळ्या शाखा काढण्याचा प्रयत्न आमच्या मित्रांचा आहे. आणि एक खासदारकी सगळी जी आहे ती त्यांना आपल्या घरामध्ये वापरायची आहे. आणि खासदार असेल, आमदार असेल आणि कुठला गोकुळचा चेअरमन असेल, हे सगळे आपल्या घरातले नोकर आहेत. अशा पद्धतीने ही मंडळी वागा लागलेली आहेत. आणि म्हणून ते माझ्यावर म्हणतात की आता ते आम्ही आता प्रतिगामी झालेलो आहोत. आता परवा परवापर्यंत ते आम्ही पुरोगामी वाटत होतो, अचानक त्यांना प्रतिगामी आम्ही कसं वाटायला लागलो? मागच्या निवडणुकीला सुद्धा आम्ही शिवसेना भारतीय जनता पक्षाचा उमेदवार होतो, त्याने आपण होऊन आपलं ठरलंय पण माझ्याबरोबर भूमिका घेतली. आता का घेतली? आमचे मुन्ना साहेब कुठे गेले? का घेतले आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि मग त्यांनी भूमिका बदलली की ते सगळं बरोबर आणि दुसऱ्यानं भूमिका घेतली तर मात्र चूक. अशा म्हणणाऱ्या प्रवृत्तीला या निवडणुकीमध्ये थांबवायचं आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये ते म्हणतात की आता ही सगळी आम्ही बसलेली मंडळी मुश्रीफ साहेबांसकट आम्ही प्रतिगामी अशा पद्धतीचे. खरं म्हटलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जन्माला आलेला प्रत्येक नागरिक हा शाहू विचारांचा आहे. इथल्या हवेमध्ये, इथल्या पाण्यामध्ये, इथल्या DNA मध्ये प्रत्येक जण शाहू विचाराचा माणूस आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी अनेक कामं केली, त्यामध्ये धरणं बांधले असतील, वसतिगृह केली असतील, पण सगळ्यात महत्वाचं जर काम कुठलं केलं असेल तर प्रत्येक घराघरामध्ये त्यांनी शाहू विचाराचा माणूस निर्माण केला. आणि म्हणून कोल्हापूर जिल्हा हा पुरोगामी आहे, कोल्हापूर जिल्हा समतेचा पुरस्कर्ता आहे. आणि म्हणून या छत्रपती शाहू महाराजांच्या आशीर्वादानं खरं म्हटलं तर अनेक अशा पद्धतीची विकासाची कामं 100 वर्षापूर्वी झाली. त्याचा आदर्श आज सुद्धा राज्य सरकार, केंद्र सरकार घेत आहे. पण आता जे मात्र वारसदार जे आहेत त्यांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये आता उमेदवार म्हणून काय काम केलं ते सुद्धा त्यांना सांगावं लागणार आहे. काय पुढे काम करणार आहे ते सुद्धा या निमित्तानं सांगावं लागणार आहे. आणि म्हणून आमचे मित्र म्हणतायत माझ्यावर जर एक वार झाला तर शेकडो वार माझ्या संजय मंडलिकांच्यावर होते. आता ही जर ताकद बघितली तर शेकडो आहे का हजारो आहे त्यांनीच समजून घ्यावं, एवढंच मला सांगायचं आहे. ते नेहमी सांगतात की थेट पाईपलाईननं पाणी आम्ही आणलं. आता खरं म्हटलं तर काळंबवाडीचा किती मोठा लढा झाला आपलं सगळ्यांना माहिती आहे. मंडलिक साहेबांनी नेतृत्व केलं, रत्नापानांनी नेतृत्व केलं, KP Patil साहेब तर आज सुद्धा या दुधगंगा प्रकल्पाचे अध्यक्ष आहेत. आम्ही सगळ्यांनी आंदोलन केलं आणि मग कोल्हापूर शहराला पाणी द्यायसाठी गैबी बोगदा आपण काढला. गैबी बोगदा काढल्यानंतर थेट पाईपलाईन पाणी सुद्धा यातूनच द्यावं अशा पद्धतीचं घेतलं. आणि मग इथं आता सांगितलं जाते आता पाणी थेट पाईपलाईन आलं. आम्ही त्या पहिल्या अभ्यंग स्नान त्यांनी एकदा केलं. कोल्हापूर शहरातली माणसं म्हणतात एकट्यानेच आंघोळ केली, आम्ही काय अजून आंघोळ केलेली नाही. आणि म्हणजे सगळे प्रश्न जर आपण बघितले तर या मंडळीने या काळामध्ये खरं म्हटलं तर टीका टिप्पणी करण्यामध्ये आम्हालाही रस नाही, पण आता निवडणुकीच्या आखाड्यात आल्यानंतर आणि समोरच्या बाजूने वार व्हायला लागल्यानंतर आम्ही कोल्हापूरकर आहोत हे त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पद्धतीच्या बोरी त्याच पद्धतीच्या बाबळी इथं असणार आहेत. आणि मग पुढच्या काळामध्ये सुद्धा याचं भान ठेवून पुढच्या काळामध्ये आमच्या मित्रांनी या निवडणुकीमध्ये सहभाग घ्यावा ही विनंती करतो. खरं म्हटलं तर अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत, पण आज पाडव्याचा सण आहे. मोठ्या संख्येनं रॅली काढून माझ्या माता भगिनी उन्हात आलेल्या आहेत.
आता पोळ्या बिळ्या करायच्या आहेत ना, आमच्या सुनबाई पण आलेल्या आहेत, घरात जाऊन पोळ्या करायच्या आहेत, त्यामुळे मी अधिक बोलत नाही. पण या निवडणुकीला मला महायुतीने उमेदवार दिल्याबद्दल सर्व महायुतीच्या नेत्यांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. या पुढच्या काळामध्ये मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, धनंजय महाडिक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, चंद्रदीप नरके साहेब आहेत, आंबेडकर साहेब, के पी पाटील साहेब आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली प्रचार यंत्रणा अतिशय सक्षमपणाने राबवू. आम्हाला निश्चितपणाने खात्री झालेली आहे. ज्या पद्धतीनं कागल तालुक्यामध्ये, चंदगड तालुक्यामध्ये मी मेळावे घेतले, त्या मेळाव्या नव्हत्या तर फार मोठ्या सभा होत्या. आणि मग मेळाव्याला ही परिस्थिती, तर पुढच्या काळामध्ये नेते मंडळी ज्यावेळी येतील त्यावेळी कशा पद्धतीनं कोल्हापूरचं चित्र असेल याचं एक ट्रेलर या निमित्ताने मी बघितला. आणि म्हणून 15 तारखेला लोकसभेचा माझा आणि धैर्यशील मानेंचा उमेदवारीचा अर्ज भरायचा आहे. आणि म्हणून मी मुश्रीफ साहेब आपल्याला विनंती करेन, या 15 तारखेला अर्ज भरण्यासाठी सुद्धा याच मोठ्या संख्येनं आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. आपल्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन मोठ्या शक्तीनं आपण उमेदवारी अर्ज भरायला जायचं आहे. आणि त्या पुढच्या काळामध्ये आपण सगळ्यांनीच मोदीजींची सभा असेल, अनेक योगीजी आपल्याकडे येणार आहेत, या सगळ्यांच्या सभा यशस्वी करायच्या आहेत. माझी निश्चितपणानं खात्री आहे, या सगळ्यांची एक ताकद एकदा एक ताकद एकवटली तर निश्चितपणानं समोरच्या बाजूला माणूस शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती होणार आहे. आणि ही परिस्थिती पुढच्या काळामध्ये आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी, माता भगिनींनी आजपासून झटावं एवढी विनंती करतो.